नमस्कार, मी अपर्णा चौधरी.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रंजना संजय वानखडे, ऐरोलीमध्ये राहते आणि समाजसेविका म्हणून तसेच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता आहे. आणि Airoli विभागामध्ये मी जवळजवळ 2018पासून RTEचे जे प्रवेश आहे त्याकरिता शाळेच्या ज्या ॲडमिशन्स होतात, ज्या प्रायव्हेट शाळेमध्ये 25% आरक्षण हे RTE अंतर्गत झालेलं असते. त्या संदर्भात आम्ही बऱ्याच आजपर्यंत शेकडो विद्यार्थ्यांचे फॉर्म आम्ही मोफत भरून दिलेले आहे. आणि हे सर्व करताना मी अनुभवलेलं आहे की जवळजवळ 4 5 वर्षापूर्वी ज्या शाळा नोंदणी केलेल्या होत्या RTEच्या पोर्टलवरती, ज्या नोंदणी केलेल्या होत्या त्या आज मागच्या वर्षी ज्या 2024-25चं जे हे होतं, शैक्षणिक इयर होतं, वर्ष होतं, त्या वर्षामध्ये बऱ्याच शाळा ह्या नोंदणी केलेल्या नव्हत्या. त्या का केल्या नव्हत्या ते आता आपण सांगू शकत नाही, परंतु या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आज परत यावर्षीसुद्धा रिपीट होऊ नये याकरता आम्ही 31 डिसेंबर 2024ला आम्ही शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद ठाणे यांना दिलेलं आहे. तसंच महानगरपालिका नवी मुंबई यांनासुद्धा आम्ही शिक्षण डिपार्टमेंटला आम्ही अप्लिकेशन केलेलं आहे. त्यावरती आता आमची हीच मागणी आहे की यावर्षीसुद्धा जे शैक्षणिकदृष्ट्या आर्थिक किंवा दुर्बल आहे, तसेच मागासवर्गीय विद्यार्थ्यांना जे 25% आरक्षण जे प्रायव्हेट शाळेमध्ये असतात ते त्यांना मिळावे, हीच आमची एक अपेक्षा आहे. आणि सरकारकडून एवढीच मागणी आहे की जे मी अप्लिकेशन केलेलं आहे त्यावरती त्वरित ॲक्शन व्हावी, हीच माझी मागणी आहे. त्याकरता नक्कीच आम्ही पाठपुरावा करू आणि मंत्रालयापर्यंत आम्ही जे काही करता येईल, धाव घेता येईल तोपर्यंत आम्ही नक्कीच त्याचा पाठपुरावा करून जे गरीब होतकरू विद्यार्थी आहे किंवा ज्यांना पुढे भविष्यामध्ये खूप चांगलं करिअर करायचं आहे अशांसाठी नक्कीच आम्ही पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करू.